नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. तर आजचा हा व्लॉग आहे या ट्रॅक्टरविषयी. ट्रॅक्टरविषयी ब्लॉग बनवण्याचं कारण असं की हा ट्रॅक्टर आपल्याला विकायचा आहे. तर ह्या ट्रॅक्टरला आपण यापूर्वी तुम्ही गेल्या 1.5-2 वर्षापासून ह्याचे व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी बघितले असतील की जनता ट्रॅक्टर जुन्या दराने, म्हणजे सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी, आमच्याच गावातल्या किंवा पंचक्रोशी किंवा तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या मदतीसाठी म्हणून हा आपण ह्याला जनता ट्रॅक्टर जुन्या दराने, म्हणजे गेल्या वर्षी समजा 700 रुपये तास असेल तर आपण 500नंच सुरुवातीला घेतलेल्या वर्षी तर पहिल्या वर्षी 500 रुपये तासाप्रमाणे चालवला, त्याच्यानंतर एक वर्ष 600 रुपये तासानं आतापर्यंत आपण चालवतोय. तर हा जनता ट्रॅक्टर आता जनतेची सेवा करून करून याच्यावरती HDFC बँकेचं कर्ज आहे. याचे 2 चेक बाउन्स झालेत, तिसरा बाउन्स होण्याच्या मार्गावर आहे. त्याच्यामुळं माझं पण सिबिल खराब होऊ शकतं, तर ते होऊ नये म्हणून मी सिबिल तर खराब झाले आता 2 चेक बाउन्स असल्यामुळे, परंतु HDFC सारखी बँक जी शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करते तो नियमित करत राहावा व आपल्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांना कर्ज भेटताना अडचण येऊ नये या प्रामाणिक हेतूने आपण हा ऑक्स 25 हा ट्रॅक्टर विक्रीसाठी काढलेला आहे. मित्रांनो, ह्याची विक्री किंमत आहे फक्त आणि फक्त 4.5 लाख रुपये. तुम्ही म्हणसाल 5,05,000ला नवीन येतो, परंतु आता ही फोर्स कंपनीने ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंग बंद केलेलं आहे. पण याच्याबरोबर आपल्याला ॲटोमॅटिक पेरणी यंत्र, त्याच्यानंतर साईचा पलटी नांगर खूप कमी वापरलेला तो आपण सोबत देणार आहोत. किंमत आहे फक्त 4.5 लाख. आल्यानंतर ह्याचा व्यवहार डन करायचा आहे. मित्रांनो, हा ऑक्स 25 ट्रॅक्टर जो आहे शेती कामासाठी अत्यंत दमदार आणि चांगला चालणार आहे. मित्रांनो, हा ट्रॅक्टर कुठं सुद्धा लिकेज वगैरे काय सुद्धा नाही, ह्याचा कोणताही प्रॉब्लेम नाही. आतापर्यंतच्या ह्याच्या ज्या सर्व्हिसिंग आहेत त्या फोर्स कंपनीच्या नियमानुसार आपण केलेल्या आहेत. याचं तुम्ही PTO shaft म्हणाल, रोटरच्या कामासाठी असेल किंवा कडबा कुटी चालवण्यासाठी असेल, एकदम दमदार आणि शानदार असा हा शेतकऱ्यासाठी ट्रॅक्टर आहे. तर भावांनो, तुम्हाला शेतीच्या वैयक्तिक कामासाठी किंवा बाग कामासाठी किंवा कोणत्याही पर्पजसाठी जर हा ट्रॅक्टर तुम्हाला हवा असेल तर माझा मोबाईल नंबर खाली स्क्रीनवरती तुम्हाला दिसतोय, त्या नंबरवरती संपर्क करा आणि कॅमेरामन इथं दाखवा. तुम्ही बघू शकत असाल हा ट्रॅक्टर फक्त 822 तास चाललेला आहे. आणि ट्रॅक्टरच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट असते, माणसं म्हणतात याचं RC book कुठं आहे, पासिंग कधीच आहे. तर हा ट्रॅक्टर आहे माझे वडील शिवाजी गंगाराम जाधव यांच्या नावावरती, आम्ही नवीनच घेतलेला आणि याचं पासिंग 14 जून 2023मध्ये झालेलं आहे. आणि हा आपण खरेदी केलता 14 एप्रिल 2023ला, म्हणजे एखादा महिना पासिंग वगैरे करत तोपर्यंत नवीन घेतल्यानंतर जातच असतोय. तर मित्रांनो, ट्रॅक्टर विकण्याचं प्रमुख कारण तुम्ही म्हणसाल जाधव साहेब तुम्ही शेतकऱ्यांची चांगली सेवा करत होता की जनता ट्रॅक्टर जुन्या दराने मागेल त्या गावात मागेल तिथं शेतकऱ्यांना जुन्या दरात आपण ह्या ट्रॅक्टरचा पुरवठा करत होतो आणि शेतकऱ्यांची कामं करत होतो. बळीराजाला म्हणजेच शेतकऱ्याला सुद्धा सोपं जात होतं. परंतु मित्रांनो, मीच आता पूर्ण कर्जबाजारी झालेलो आहे. कुणाचे 10-5 हजार रुपये द्यायचे असतील तरीसुद्धा ते मी देऊ न शकल्यामुळे आपला असा भिडस्ते स्वभाव आहे. मला काय जास्त हार्ड बोलता येत नाही. त्याच्यामुळे लोकांचे फोन न उचलणे, फोन जर कुणाचा नाही उचलला तर तो आपल्याला फ्रॉड म्हणणार. तर असं आपल्याला कुणी फ्रॉड म्हणू नये किंवा ज्यांचे आपण टायमिंगला पैसे घेतलेले आहेत, बँक असेल किंवा वैयक्तिक लोक असतील, तर त्यांचे पैसे वेळेत माघारी देण्यासाठी आपल्याला हा ट्रॅक्टर विक्री करायचा आहे. तर या ट्रॅक्टरबरोबर जी दोन अवजार आहेत, कॅमेरामन पाठीमागनं सुद्धा दाखवा. टायरची पोझिशन म्हणाल तर टायर अजून 50% आहेत. पुढचे पाठीमागचे दोन्ही टायर 50% आहेत. इकडून पाठीमागनं पण दाखवा. ट्रॅक्टर कुठेही लिकेज नाही. हायड्रोलिक पेटी किंवा ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या एकदम टकाटक आहेत. आणि असा हा वेल कंडिशनमधील ट्रॅक्टर आपल्याला विकायचा आहे. तर मी तुम्हाला आता चालूच राहू द्या. तुम्हाला आता ह्याच्यानंतर मी ह्या ट्रॅक्टर सोबत जे अवजार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, सर्वसामान्य शेतकऱ्यांची सेवा करता करता आपल्यावरती पण, म्हणजे शेतकऱ्यामुळे नाही, काय आपल्या वैयक्तिक अडचणी असतील किंवा बॅड लक असेल, त्याच्यामुळं आपल्याला आता थोडेसे अडचणीचे दिवस आलेत. त्या ट्रॅक्टर बरोबर हा नांगर सोबत दिला जाणार आहे. हा नांगर आहे. याची प्लेट दाखवा. ओम साई, इकडून आहे प्लेट. ओम साई ॲग्रो इक्विपमेंट यांचा हा नांगर आहे. 25 HP ते 35 HP, काढा साईडला. 25 HP ते 35 HPच्या ट्रॅक्टरला हा चालतो नांगर. ह्याचं नाव आहे ओम साई ॲग्रो इक्विपमेंटचा ओम साईचा नांगर आहे. ऑर्चर्ड 25 म्हणतात. तुम्ही बघू शकत असाल, फाळ सुद्धा ह्याचे 80% कंडिशनमध्ये आहेत. त्याच्यानंतर या ट्रॅक्टरसोबत भूमीचं पेरणी यंत्र सुद्धा आपण तुम्हाला देणार आहोत. मित्रांनो, असं पेरणी यंत्र बांधायचं म्हटलं तर 50,000 रुपये जातात. पुसेगावला कृष्णा इंडस्ट्रियल म्हणून कंपनी आहे, त्यांच्याकडून आपण हे वजनावरती चांगलं टकाटक दणदणीत बांधून घेतलेलं. ह्या अवजाराची खासियत अशी आहे की याच्याबरोबर तुम्ही बियाणं पेरू शकता. ही जी पेटी आहे याच्यामध्ये टाकलं की हे ॲटोमॅटिक बियाणं पेरत जातं. वेगवेगळ्या चकल्या असतात, मूग, मका, हरभरा, गहू, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, अगदी जी जी पिकं शेतकरी घेतात ती पिकं तुम्ही ह्याच्यानं घेऊ शकता. ॲटोमॅटिक ड्रिलिंग होतं, ॲटोमॅटिक पेरणी होते. त्याच्यानंतर ह्याच्या पाठीमागं दुसरी ही जी पेटी आहे ह्याच्यामध्ये आपण जे खत आहे ते खत टाकू शकतो. म्हणजे सुपला, युरिया किंवा जे तुम्हाला खत टाकायचं असेल ते आपण टाकू शकतो.
अवजार सुद्धा वेल कंडिशनमध्ये आहे, कुठेही बेंड नाही, काय नाही. मित्रांनो, पूर्ण डॉक्युमेंट सहित व पूर्ण खात्रीसहित ह्या ट्रॅक्टरनं काम केलेलं व्हिडिओसुद्धा तुम्ही आपल्या माणदेश न्यूज चॅनलला बघू शकता. ट्रॅक्टर तर मी आता तुम्हाला दाखवलं आहे, पण माझ्या वैयक्तिक अडचणीमुळे ह्या HDFC बँकेचे पैसे भरण्यासाठी व छोटे मोठे जे ताडके तुडके, म्हणजे काय आपल्यावर लय मोठं कर्ज नाही, जे कुणाचे 10-5 हजार रुपये फक्त आहेत, ते देण्यासाठी आपल्याला हा ट्रॅक्टर विक्री करायचा आहे. जर भावांनो तुम्हाला ट्रॅक्टर आवडला असेल तर कमेंट करा. आणि 4.5 लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहाराला बसल्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टर व्यवस्थित पद्धतीने त्याचे कागद कुठं आहेत, काय आहेत ते सांगितलं जाईल आणि 4.5 लाखाला हा फायनल द्यायचा आहे. मित्रांनो, दमदार, शानदार आणि शेतकऱ्याच्या सेवेसाठी एकदम फोर्स कंपनीचा ऑक्स 25 ऑर्चर्ड हा ट्रॅक्टर खरा उतरलेला आहे. पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक आहे त्याला. आणि आता फोर्स कंपनीने जरी हे मॉडेल बंद केलं असलं तरी जुन्या ऑक्स 25ला प्रचंड अशी मागणी आहे. 2023चं मॉडेल आहे. जर कोणाला हवा असेल तर माझा मोबाईल नंबर बाजूला दिलेला आहे का, त्याच्यावरती तुम्ही मला फोन करू शकता. भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? गाई गुरं, शेळ्या मेंढ्या किंवा शेतकरी जीवनाशी निगडीत नवनवीन व्हिडिओ जे आपण टाकत असतोय ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.